गावलं नसतंच. चला एक मिनिट व्हिडिओ. मित्रांनो, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. सकाळी आठ साडेआठचा टाइम आहे. पोल्ट्री फार्म आहे. पूर्वी एक साप धरलेला आहे. अं, काय हो मालकांचं नाव? वनखडे. ते म्हणतात बारकं पिल्लो आहे आणि घोणसचं पिल्लो आहे. भारतात जो आढळणारा चार विषारी सापापैकी एक जे फुरसे साप आहे, अशा डोंगर माथ्यावर, हा पोल्ट्री फार्म डोंगर माथ्यावर, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की डोंगर माथ्यावर जे विंचू होतात दगडाखाली, ते खाण्यासाठी फुरशे साप, आणि ते भारतातले सर्वाधिक विषारी साप आहेत. हिमोटॉक्सिक ज्यामध्ये विष येतंय असे साप. अशा सापांची बाईट झाली तर जेवढ्या जलद होईल तेवढ्यात उपचार मिळाला तरच माणूस जगू शकतो, अन्यथा जगू शकत नाही. कारण हिमोटॉक्सिक विष आहे आणि सायरोटॉक्सिनचं प्रमाण जादा आहे, त्यामुळं एकदम म्हणजे त्या माणसाचा वाईट मृत्यू होतोय. असा हा विषारी भारतातला चार सापापैकी एक फुरसे तोच आहे. त्यांनी मला फोटो टाकल्यामुळं लक्षात आलं ते घोणसचं पिल्लू नाही आहे. घोणस एक वेळ बरा, आणि ते बारकं बारकं सगळीजण पिल्लू म्हणतात, बारकं नाही ते तेवढंच असतंय मोठं. अन्यथा एक विटीच्या मोहरं होत नाही, तिरकं तिरकं चालतंय, क्रॉस करतंय आणि बाईट करतंय ते फुरसे. आणि या व्हिडिओमध्ये हा महत्वाचा साप आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
भिंत दरवाजावर होतं, दरवाजा उघडल्यावर वरनं पडलं खाली.
दरवाजा उघडल्यानंतर बरेच वेळ मित्रांनो लक्ष ठेवलेलं आहे. मी तुम्हाला सांगेन, जरा सोडा, किती खतरनाक असा फुरसे साप आहे बघा. बाणाची खूण जवळून तुम्हाला मी दाखवलेला आहे. हा साप सर्वात धोकादायक. बघा इथं पायरी आहे, वरून दरवाजा उघडल्यावर पडला. जरा जरी टच झाला असता या माणसाला तर टच झाल्या झाल्या लगेच बाईट करणारा स्प्रिंगप्रमाणे हा साप आहे. आणि याच्यात हेमोटॉक्सिक विष येत आहे. खतरनाक सोनेरी डोळे, त्वचा एकदम कडक, घोणसला चक्र वेगळे असतात, गोल गोल धब्बे कापणीसारखे असते, त्याला कापणीसारखे धब्बे नाहीत. सरळ बाणाची खून त्याच्या डोक्यावर मी तुम्हाला जवळून दाखवण्याचे प्रयत्न केले. आखूड शेपूट आणि हा पिल्ली देणारा साप आहे. खतरनाक असा डोंगर माथ्यावर राहणारा. नशीब त्या मालकाचं, काही धोका झाला नाही आहे. आणि स्वरूपानंद आपल्या सोबत आहे. सुपलीसारखं काय आहे
नाही.
भरणी
बरणी तर
तुम्ही तुम्ही आत येऊ नका.
खतरनाक असा डेंजर साप पकडताना सुद्धा इंग्लिशमध्ये त्याला सॉस्केल वायपर म्हणतात.
नेणार कसं?
हा एवढा आहे पण लय डेंजर आहे भैया, कळलं?
मी म्हणते पिल्लू आहे.
बाहेर चल उन्हात.
याच्यापेक्षा मोठा होत नाही.
आणि मित्रांनो, याच्यापेक्षा ह्या मालकाचे गैरसमज बाहेर येते की तिकडे उन्हात. हा साप आहे ना, पिल्ली देणारा साप आहे आणि तुम्ही इथं राहताय, आमचं पण शेत असंच आहे. तुम्ही दक्षता घेणं गरजेचं. हा तुम्ही लहान आहे समजताय ना, भयंकर वाईट साप आहे. जी लोक सापाला भेटतात तो असलाच साप. हा जो कंटेन आहे त्याला जेवढी जी लोकांची भीती आहे, धामण चांगले, नाग चांगले, पण हा फुरसे साप एकदम वाईट आणि भारतातला अतिविषारी साप आहे. तो आता मानवी वस्तीत आलाय त्यामुळं धरलाय. मी तुम्हाला जवळून दाखवलेला आहे की आणि एक वेळ याला पहा कसा आहे हा, आणि याची उंची एवढीच राहते. तुम्हाला हा गैरसमज आहे की हा मोठा होतो, हा एवढाच राहतोय. दगडाखाली विंचू खाणे आणि मागव. आणि मित्रांनो, खरोखर या वनखडे साहेबांचं अभिनंदन आहे की त्यांनी मानवी वस्तीत आला, लहान आहे म्हणून त्याला असा काही डिवचण्याचा किंवा काही प्रयत्न केला नाही त्याला पकडण्याचा. पण कोणी अशा सापापासून पकडू पण नका, याला टच पण करू नका, कारण हा स्प्रिंग प्रमाणे लांबतोय आणि बाईट करतोय. कोकणात याचा आढळ जादा आहे, महाराष्ट्रात हा सर्वत्र आढळतोय. जिथं जिथं डोंगर माता आहे त्या जागेला हे साप आहेत. श्रावण महिन्यात त्याचं प्रमाण जादा होतंय, पण आता गवत नष्ट झाल्यामुळं हे मानवी वस्तीत येणार. ज्यांची घरं कवठेमहांकाळ तालुक्यात माळामाळाला शेतं किंवा शेड आहेत त्या लोकांनी सावधगिरी घेणं गरजेचं आहे. व्हिडिओद्वारे पाहिलंय, माझ्या इंग्लिश मीडियममध्ये पण हे साप आढळल्यात. माझंही असं माळाला असल्यामुळं असे साप येतात आणि रात्रीच्या वेळेस खरोखर आपण जे माळाला बिनधास्तपणे झोपतोय किंवा फिरतोय, काही तर आमच्या माळाला पण क्वार्टरवाली गँग येते, त्या माळाला सगळ्या बिसलरीच्या बाटल्याच पडल्या. कोणी अशा रात्रीच्या वेळेस खरोखर तुम्ही कुठेही जेवण करा, कुठेही एन्जॉय करा, पण या माळांना एन्जॉय करू नका. केव्हा तर तुम्ही अशा सापांचे शिकार होणारा आणि मृत्यू हा अटळ आहे, उपचार नाही मिळाला तर. असा साप चावला तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक व्हेनम, सर्व विषारी सापांच्यावर एकच औषध आहे, तेच याच्यावर औषध आहे. दवाखान्यामध्ये लवकर त्वरित जाणं गरजेचं आहे. असंख्य वेदना होतात या सापामुळं, रक्त आणि पाणी आणि तुमची किडनी डॅमेज करण्या म्हणजे डॅमेज करण्याचं जलद काम हे विष करतं हिमोटॉक्सिक.
त्यामुळे प्रत्येकाने सावध राहावा. यांचं अभिनंदन करतो. त्यांनी सर्पमित्राला बोलवून हा साप वाचवलेला आहे. मित्रांनो, साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. याला सुरक्षित पकडला, सुरक्षित मानवस्तीपासून दूर सोडला जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.